नमस्कार. हिवाळा चालू आहे आणि हिवाळ्यामध्ये ना आपल्या लहान मुलांना किंवा मोठ्यांनाही असा खोकला लागलेला असतो किंवा छातीमध्ये भरपूर असा कफ साठलेला असतो, तो खूप दिवस राहतो, खोकला खूप दिवस राहतो, सर्दी राहते, जात नाही लवकर. मग आपण काढा करतो किंवा हा उकाळा. हा उकाळ्यामध्ये एक असा पदार्थ वापरला आहे की त्याचा 100% तुमचा खोकला नाहीसा होईल. तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, आवडला तर लाईक शेअर सबस्क्राईब जरूर करा. आपल्याला खोकला लागल्यानंतर आपण झोपताना हळदीचं दूध पितो. मग फक्त प्लेन हळदीचं दूध न पिता असा उकाळा रोज संध्याकाळी अर्धा कप जरी मुलांना दिला, मोठ्यांना दिला ना, तर खूप आरामदायी असा आपला हा उकाळा आहे. तर त्यासाठी ना आपल्याला इथं मी अर्धी वाटी हे चणे घेतलेले आहेत, म्हणजे फुटाणे आहेत, हे भाजलेले असतात आणि थोडीशी हळद पण याला लावलेली असते, मीठ असतं, वरचं टरफल आपल्याला काढायचं आहे. आपण शक्यतो ना खोकला लागला की असे फुटाणे खातो, मग आपल्या घशाला किती आरामदायी असं वाटतं. पण तेच जर आपण उकाळ्यामध्ये जर वापरलं ना तर याच्यापेक्षा जास्त आपल्याला फायदा होऊन जातो. तर हे फुटाणे आपल्याला वरची सगळी साल काढून घ्यायची आहे आणि फक्त मधला पिवळा भाग घ्यायचा आहे आणि तो मिक्सरला बारीक करून घ्यायचा आहे. सगळं त्याचं साल निघलं गेलं पाहिजे, कडक असतं ते आणि त्याला थोडंसं मीठ असतं, त्यामुळं ते सगळं निघलं गेलं पाहिजे. काढून टाकायचं, पाखडलं की निघून जातं, हाताने चोळलं की हे फुटाणे चांगले स्वच्छ करून घ्यायचे आहेत या पद्धतीनं. तर इथं मी ना 3-4 दिवस पुरेल इतपतच हे असं करून घेणार आहे. उकळ्यासाठी आपल्याला लागणार आहे हे पावडर. तर आता मिक्सरच्या भांड्यामध्ये ना हे आपण अर्धी वाटी झाले तर हे पीठ करून घ्यायचं आहे. याच्यामध्ये हळद टाकायची आहे अर्धी चमचा. तर आणि थोडेसे मसाले पण आहेत, मसाल्याचा जास्त वापर नाही करायचा. मसाले का बरं वापरायचे, तर थोडे गरमी देतात आणि आपल्या छातीला थोडंसं गरम होऊन जातं आणि कफ थोडासा आपला पातळ होतो. त्यामुळे दालचिनी आहे, लवंग आहे, थोडी सुंठ आणि वेलची घेतलेली आहे. तर हे पण आपल्याला मिक्सरमध्येच बारीक करायचं आहे आणि चांगलं पावडर करायची याची, मोठं ठेवायचं नाही कारण ते आपल्याला दुधामध्ये शिजवायचं असल्यामुळं याची पावडर चांगली करून घ्यायची. या पद्धतीने ही अशी पावडर होते आणि 1 ते 2 लोकांसाठी 1 चमचा असं हे आपल्याला वापरायचं आहे. चांगलं 3-4 दिवस टिकेल इतपत ही पावडर होते. अशा पद्धतीनं पावडर करून ठेवली ना खूप दिवस, 15 दिवसाची जरी केली तरी चालते. आणि फुटाण्यामध्ये भरपूर प्रोटीन असतं आणि हे मुलांना खूपच चांगलं असतं दिलेलं खायला. तर आता एका पातेल्यामध्ये 1 कप पाणी घ्यायचं आहे आणि 1 कप दूध. दूध घट्ट नसावं, त्याच्यामध्ये फॅटचं प्रमाण जास्त नसावं आणि साई पण नसावी, कारण ते जर असेल तर आपला घसा आणखीन खवखव होऊ शकतो. त्यामुळं पातळ दूध असलेलंच बरं. आणि आता इथं मी गुळाचा माझ्याकडे मसाला आहे त्याचा पण वापर करणार आहे. त्याच्यामध्ये सगळंच असतं, मसाले, गूळ, सुंठ वगैरे आणखीन असतं. तर इथं मी 2 चमचे घेतलेला आहे 2 कपासाठी. आणि पुढं मी गूळ पण वापरणार आहे. तर ते केव्हा वापरायचा म्हणजे आपला उकाळा फुटणार नाही हे पण पाहावं लागेल.
तर आता बघा, चांगलं उकळू द्यायचं आहे दूध आणि पाणी. चांगली उकळी आल्यानंतर हा आपल्याला केलेला मसाला आपण फुटाण्याचा तो टाकायचा आहे. गॅसची फ्लेम कमी करायची, अगदी उकळत्या पाण्यात टाकायचं नाही, नाहीतर गाठी होतात. त्यामुळं फ्लेम थोडीशी कमी करायची आणि 1 चमचा टाकायचा आहे भरपूर असं. तुम्हाला आणखीन 1 चमचा टाकायचा असेल तर टाकू शकता, खूप छान टेस्ट तर देतच आणि फायदा तर 100% होतो यानं. तर हे चांगलं उकळून घ्यायचं आहे आपल्याला. आणि आता त्याच्यातच आपण हा गुळाचा मसाला आहे माझ्याकडे, गुळाच्या चहाचा रेडीमेड, ते पण वापरलेला आहे. नसेल तर नाही वापरलं तरी चालतं, कारण आपण मसाले बऱ्यापैकी वापरलेले आहेत, तेच मसाले असतात त्याच्यामध्ये. पण मुलांना आणखीन जास्त आवडीचा व्हावा म्हणून मी थोडंसं वापरते. तर आता याला पण चांगली उकळी येऊ द्यायची आहे. याच्यामध्ये जास्त गूळ नसतो आणि फुटणार नाही, त्या पद्धतीनं हे चांगलं हलवायचं. आता थोडंसं पुढं चांगलं हे उकळलं की आणखीन 5 मिनटं तरी उकळी येऊ द्यायची याला. चांगलं उकळलं की मग नंतर आपल्याला गुळाचा वापर करायचा आहे. उकळ्यामध्ये गुळाचाच वापर करायचा, साखरेचा वापर नाही करायचा. तर हे छान आपल्याला असं हलवत हलवतच हे चांगलं उकळून शिजवून घ्यायचं आहे. चांगलं शिजल्यामुळं एक तर त्याच्यामध्ये छान चव उतरते आणि अगदी फायदेशीर होऊन जातं हे. तर आता बघा, मी इथं परत 2 चमचे 2 कपासाठी गूळ घेणार आहे. तर ते पण त्याच्यामध्ये ना आता गॅसची फ्लेम एकदम कमी केली आहे मी आणि फक्त 1 मिनटच शिजवायचा आहे हा गूळ. जास्त वेळ शिजवायचा नाही, नाहीतर आपला उकळा फुटू शकतो. त्यामुळं 1च मिनटं शिजलं गेलं पाहिजे आणि हलवायचं, सतत हलवायचं म्हणजे फुटत नाही. तर बघा, असा छान आपला गुळाचा उकाळा मस्त असा तयार झालेला आहे. रोज संध्याकाळी मुलांना अर्धा कप जरी प्यायला दिलं ना तर खूप फायदेशीर होतो. कफ एकदम नाहीसा होऊन जातो. 8 दिवस तरी याचं छान आपण उपयोग घेतला पाहिजे, छान फायदा घेतला पाहिजे. आणि मुलांना बघा, तुम्ही हा उपाय करून बघा, कुणाचा बराच दिवस खोकला राहतो तर त्याच्यावर हा रामबाण उपाय आहे. अशा पद्धतीनं जर उकाळा दिला ना मोठ्यांना, वयस्क लोकांना, तर खूप फायदेशीर ठरतो. आता इथं बघा, असा अर्धा अर्धा कप द्यायचा आहे आणि संध्याकाळी घ्यायचं, रात्री झोपताना. सकाळी घेऊ शकतात पण रात्री याचा फायदा जास्त होतो. या पद्धतीनं करा. नाही गाळलं तरी चालेल, असंच ओतायचं आणि मस्त प्यायचं आहे. भेटूयात अशा छान छान व्हिडिओ रेसिपीजमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.